हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या नवीन ब्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 9 आणि एवढ्या लवकर सगळं आवरून आम्ही कुठे निघालो आहे हे पुढे ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच.
बाय ऐश्वर.
आम्ही सकाळी लवकरच जायचं ठरवलं होतं, पण सगळं घरातलं आवरेपर्यंत शेवटी 9 वाजलेच. हे तर म्हटले होते सकाळी 7-7:30च्या दरम्यान निघायचं. आणि त्यात आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे 10-11च्या नंतर तर एवढं ऊन जाणवतं, नको वाटतं उन्हाचा प्रवास करायला. पण काय करणार, शेवटी घरातली कामं झाल्याशिवाय तर काय निघता येत नाही. तर स्वयंपाक वगैरे सगळं बनवून सगळं सगळं काम आवरून आली आहे मी आता. संध्याकाळी पण घरी आल्यानंतर सकाळचं असं काम जर काय राहिलेलं असलं तर अगोदरच एकतर कंटाळा आलेला असतो आणि हे नको वाटतं मग काम करायला, आणि त्यात संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवायचा असतो. त्यामुळे मग सगळं आवरूनच आले. गेल्यानंतर निवांत नुसता स्वयंपाक तेवढा बनवायचा. तर आता ब्लॉग मी तिथं गेल्यानंतरच कंटिन्यू करते. दमलं बाळा, ऐश्वर कंटाळा. जवळपास 11:30 वाजले. नाही गर्दी आहे का? गर्दी नाही म्हणून बरं आहे. तरी आम्ही सकाळी लवकर आवरून तरी सकाळी लवकर निघालो होतो, पण वेळ झाला यायला. थोडंसं ऊन झालं होतं, ट्रॅफिक असल्यामुळे वेळ झाला. तिथं बरं वाटतं फॅनच्या हवेला ना. उन्हातनं आल्यावर जरा बरं वाटायला लागलं इथं. फॅनच्या हवा येते ना, गार वाटायला लागलं. त्यामुळे जरा लेट झाला यायला. मला त्रास होतोय डोळ्यांचा, अंधारी येते सारखी.
ठेवा जरा, आणून ठेवा.
हा.
कपाळ पुढे टाकलं का?
आता हे वरचा ZC तुम्हाला बघायचं आहे. ओळखतोय क्लिअर का नाही?
हो हो.
बरोबर, सुरुवात. त्या खाली काय?
HF HF आहे.
HF जरा क्लिअर होत नाही का?
हां, एवढं नाही.
थोडंसं ह्यानं काय होतं? HF बघा, वाचा आता,
हां, आता क्लिअर दिसलं. हो, बराच पैसा आता क्लिअर.
वाचा ना HFची लाईन, एक एक अक्षर वाचा HF लाईनमध्ये.
हो. HFBYNDI.
हां, तो NDI आता थोडा क्लिअर आहे का आता जास्त चांगला आहे? NDI
नाही, ह्याच्यात हां, कमी.
कमी आलं का? आणि हा NDI थोडा बरा आहे.
हां.
आणि हा NDI काय होतो?
जरा असं अंधुक असल्यासारखं.
परत अंधुक.
हां.
म्हणजे कम्पॅरेटिव्हली हा NDI बरा आहे.
हां. डोळ्याला वाटतं.
काम करतो हा बरा आहे का त्यापेक्षा मग जरा कम्पॅरेटिव्हली?
हो.
तर हा NDI कसा आहे?
नाही आता.
जरासा कमी आहे. NDI 2 number लाईनमधली तिसरी तीन अक्षर.
हो, पण दोन्ही पण तसंच वाटतंय मला, अंधुकच दिसत.
पण एक एक काय दिली तर कुठली असावी असं वाटेल तुम्हाला त्यातले त्यात? ते गृहीत धरलं समजा तर कुठली असावी?
हं.
आता HF बघा, राहू दे NDI सगळा. आता हा HF आणि हा HF यातला फरक
आता दिसतंय
चांगला आहे आणि तो चांगला दिसतो.
नुसतं, म्हणजे एच दिसतोय. हं.
आणि तो H ह्यानं काय होतो?
अंधुकच वाटतंय जरा असं, हा, कमी येतं.
कमी येतो. म्हणजे हा H त्यातल्यात बरा आहे
हं.
आणि ह्या HFमध्ये जास्त चांगला कुठला?
त्यात हां.
बरं ना, कुठला बरा वाटला?
हा बरं वाटतं जरा.
हा त्याच्या बरा वाटला,
म्हणजे एवढा काय फरक वाटत नाही मला.
पण जरासा बरा.
जरासा बरा वाटतो. खालची येतात की भोपाळ, कर्नाटका, काश्मीर, हैदराबाद.
मग थोडं लांब राहिलं तरी काय?
हा, येते ओळखू.
हे लिखाणाचं अंतर आहे आणि हे वाचायचं अंतर आहे.
हं?
दोन्ही सारखं आहे,
हां, दिसते.
सारखं आहे.
हं.
हा लांब ताण बघा, काढला की जरासं ताण येतो सर.
हम्म. वाढलाय का नंबर?
हां, तुला सांगतो किती काय
हम्म. सारखा असा अंधार येते डोळ्याला, असं एकदम व्यवस्थित दिसत नाही कधी कधी आणि डोकं पण दुखायला लागतं.
डोकं दुखायला.
हा. म्हणजे अंधारी म्हणता येणार नाही तसं. म्हणजे काय होते डॉक्टर, मी पहिलं पण तुम्हाला सांगितलं होतं, डोळ्याला एकदम असं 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 तारा आल्यासारखं.
काय झालं?
हा.
ह्या पाहिजे ना?
आहे.
किती पाहिजे?
दोन पॅकेट.
संध्याकाळीनंतर बरंच हे पण बरं नाही, अंधुक दिसतंय, अगदी क्लिअर असं होत नाही.
त्रास होतोय.
एक महिनाभर हे औषध वापरा आणि महिन्यानंतर म्हणजे काढ चालतं, एक महिन्याने दाखवा आणि मग तुमचं नजर वाढलेली का मला रिझल्ट द्या. त्यांचं नावच आहे ह्या ड्रॉपचं, क्लिअर होईल म्हणजे नजर वाढण्यासाठी.
हं. मग हे किती टाइम सोडायचं तुम्ही?
दोन टाईम तुमच्या नाही तर रात्री झोपताना घातली चालेल पतंजली.
दोन. इकडे द्या.
चष्मा काढा बरं लागेल. वर डोळे तुमचे लाल आहेत, ताणावले आहेत बेटा. डोळे क्लिअर होतील, लाली कमी होईल, दुखणं कमी होईल, नजर वाढेल.
हं.
काळ्या बरोबर सूज कमी झाली की आपोआप नजर वाढते आणि फ्रेश होतात डोळे. दोन वेळा टाका. एकदा फ्रेशनेस झाला, थकवा दूर झाला की मग एकदा संध्याकाळी घरी आल्यानंतर करायला चालतं.
किती वेळाने उघडायचं?
अर्धा मिनिटाने उघडायचं, थोडंसं ठेवा. पुन्हा घालायचं, पतंजलीचं रात्री घालायचं की तुमची नजर पूर्ण क्लिअर होईपर्यंत घालत राहा, म्हणजे बाटली संपेपर्यंत घाला, काही बिघडत नाही. बाटली ठेवण्यात काय हरकत. पुन्हा कधी वाटली की मग संध्याकाळी डोळ्याला घातलं की झालं, डोळ्याचा थकवा जाणार, डोळा फ्रेश होणार, डोळे नजर वाढणार. आणि हे व्हिटॅमिन डोळ्याचं आहे, वरनं आपण व्हिटॅमिन पोटात घेतो, ते डोळ्याच्या ड्रॉपमध्ये आहे, त्यामुळे तुमच्या डोळ्याची ताकद वाढण्यासाठी.
हं, हं.
म्हणजे विकनेस आहे ना तुमचा हार्टमुळे आलेला, म्हणजे किती आता काचा झाले तर तुम्हाला क्लिअर असं दिसलंच नाही, अंधुक आहे अंधुक आहे असं म्हणून, कारण तो डोळ्याच्या काळ्याबरोबर असणारा परिणाम हे घालवतो.
हां. हं.
आणि त्यांचीही दोन औषध
माझा डोळ्याचा नंबर वाढला होता, त्यामुळे डॉक्टर म्हटले की चष्मा बदली करून घ्या आणि लगेचच अण्णांच्या पण गोळ्या घेतल्या, कारण डोळ्यासाठीची औषधं गोळ्या अण्णांना इथूनच चालू आहेत.
630, तुम्हाला 600 द्यायचे, 30 रुपये कमी करायचे.
दोन चष्मे केले. आता दुबईला पण जाणार.
आहेत का? साईडनं असं ब्लॅक पाहिजे.
फायबरमध्ये पाहिजे काय?
ऑपरेशनला जायच्या अगोदर 2-3 महिने डोळे चेकअप केले होते. म्हणजे मला वाटतं एक 10 महिने तरी सहज झाले असतील की डोळे चेकअप करून. आणि सध्या खूप त्रास जाणवत होता, त्यामुळे आत्ता आम्ही सांगलीला आलो आहे.
नाही, ह्याच्यापेक्षा हे भारी. ऐश्वर कुठला छान वाटतोय तू पण सांग जरा.
मला नाही कळत त्यातलं.
थांब की अजून सरला विचारू, त्यांना माहिती
बघ बर इकडं.
नाही, हा भारी वाटतो.
इकडं बघ.
चला.
नाही, तोच बरा वाटतोय, सेकंडवाला आहे
हा का रेडवाला?
हे ना.
हा मोठा वाटतोय ना खूप, बघ बरं घालायला.
फोटो काढून मावशीला पाठव बरं, ती गेली तिथे.
नाही, ते ऑफिसमध्ये असते, अलाउड नाही मोबाईल त्यांना आतमध्ये.
मग आज थोडी ना सर होणार आहे, वेळ लागणार आहे ना त्याला.
1 तास 1.5 तास.
हा, ही छान वाटते मला.
तुम्हाला तुम्ही सांगा की तुम्हाला हा छान वाटतोय. हा.
म्हणजे तुला बघ कुठला बेटर वाटतं. मग मला पण तोच बेटर वाटतो.
ते रेड आहे.
हा बेटर वाटतोय अगं.
हा ना, मग हाच मला आवडला तर सांगते का हे बघ,
हा.
फुल ब्लॅक.
मग तुम्ही सांगा आता.
घालून बघ की.
नाही, मला पण तोच बेटर वाटला तो.
हा का? हा.
हां.
हा आवडला डॅडींना, मला पण हाच आवडला.
हम्म.
आपल्या दोघांची एकच चॉईस आली, हाच घेऊया.
ठीक आहे. ठीक आहे, ओके. मग अजून तेच बघायचं ना का अजून दुसरं काही व्हरायटीमध्ये बघायचं?
नाही, असू द्या. व्हरायटी काय ह्याच असते नाही का? नाही हो?
काय?
नाही नाही.
हल्ली हेच चालू आहे.
हां हां.
कमी झालाय बघ.
थोडा बदल. नंबर वाढलाय. वाढलाय है ना.
वाढलाय ते आम्हाला तर माझं ते हार्टचं ऑपरेशन झालंय ना, त्याच्यामुळे लेट झालं यायला हो. त्रास होतो डोळ्याला. चल.
चला ऐश्वर.
डोळ्यांचं चेकअप वगैरे झालेलं आहे.
माझ्याला असलं हे घ्यायचं बाजू.
घेऊया की, कुठे भेटते? मग घे ना जा.
चला की स्टेडियम मध्ये यावं असं जाऊया हो.
सॅम कार बाबू, पेट्रोल भरायचं आहे बरं का, नाही तर आपणाला वाटायचं पेट्रोल आहे. म्हणजे आता नाही, जाताना तरी. इथं सचिन तेंडुलकर येऊन पहिलं क्रिकेट म्हणजे करिअर सुरू व्हायच्या अगोदर आहे ना, इथे येऊन नाही ना खेळून गेलेत.
चप्पलचं स्टँड घेण्यासाठी जाता जाता इथं एका दुकानामध्ये थांबलो आणि आम्हाला जसं हवं होतं तसंच चप्पलचं स्टँड पण भेटलं. तर आता निघतोय घरी जाण्यासाठी.
तुम्हाला काही कंगवा नाही तर गाळणं आहे चहाचं. चहाचं गाळणं नाही तर कंगवा आहे.
त्याच्यावरती का?
त्याच्यावरती नाही, गिफ्ट असते दुकानात.
अच्छा, मग गाळणंच द्या. कंगवा आहे आमचं. म्हणजे कोणती पण वस्तू घेतल्यावर का?
होय होय, 12 महिने झालं सर.
होय. कोणती पण वस्तू घेतल्यावर एक गाळणं गिफ्ट म्हणून भेटतं इथं.
ते फक्त दुधावर पिशवीतला घेतला. कसं आहे, प्रत्येक वस्तू वेगवेगळ्या घेईल तसं राहतं त्याच्यावर ज्या, आणि वर्षभर कधी जरी आला तर तुम्हाला गिफ्टही मिळणार कायम. आणि सगळं होलसेल मटेरियल असते. डिस्काउंट MRP 10 रुपयाची वस्तू जरी घेतला 12 रुपयाची तरी डिस्काउंट मिळणार असं आहे.
असं का? हे बसणार कुठे? इथं एक, हा बरोबर आहे, इथं पण पॅक केलं लागेल. त्या बाजूला केलं तर
पूर्ण दिवस आमचा सांगलीमध्ये गेला. जवळपास आता 5:30 वाजत आलेत.
Thank you म्हणा अंकलला.
Thank you.
चला. हां, काय म्हणताय?
तुला बसावं लागणार काय टाकलं.
अगोदर बसते की, चला.
इथंच बराच वेळ गेला आमचा आणि आम्ही म्हटलं होतं की अंधार पडायच्या अगोदर घरी जायचं, पण आता वेळ तर खूप झालेला आहे. तर आता व्लॉग मी घरी गेल्यानंतरच कंटिन्यू करते.
किती वाजले येईल आपल्याला? 7:30. वेळ झाला, तिथंच वेळ गेला जास्त.
जास्त छान दिसते बरं का.
चप्पलचं स्टँड घ्यायला तिथं.
ग्लास छान दिसतोय म्हटलं तुझा.
छान दिसतंय.
हो बघ की.
ऐश्वर दमून गेला ग बाळ माझं, ऐश्वर दमला. घरी यायला बघा बरोबर 7:30 वाजले आणि पहिला जो चष्मा होता तो चेंज करून आता हा दुसरा चष्मा घेतलेला आहे, कारण नंबर वाढला होता त्यामुळे. मग तर आता मस्त असा गरम गरम चहा करते, कारण कंटाळा तर खूप आलाय प्रवासाचा. ऐश्वरला बघा प्रवासाचा कंटाळा आलाय का, लगेच आलं की बॅटबॉल खेळायला सुरुवात लगेच केली त्याने.
मॅच आहे आज.
मॅचचं वेड लय.
सीएसके सपोर्टर आहे.
ऐश्वर बरी ना
तर लगेचच खेळायला सुरुवात केली त्याने.
धोनी धोनी.
थांब रे बाळा.
मम्मी, सीएसके येलो टीम आहे, त्यामुळे येलो बॉल घेतली.
हो.
व्हाईट.
चला करते. ऐश्वर फ्रेश हो पटकन.
काय ग?
तू घेणार आहेस का चहा ऐश्वर?
कशाच आहे? साधा.
साधा.
घेतो बिस्किट.
चहा बिस्किट दे.
हां.
नाही तर दूध सकाळी पण पिला नाही.
नको नको, दूध नको.
थोडंसं अर्धाच कप, जास्त नाही.
उद्या पूर्ण दिवस शाळा आहे, त्यानंतर पेपर आहेत लगेच, त्यावेळेस दे ना.
बरं, ठीक आहे. तर माझ्यासाठी काय आणलंय सांगलीवरून हे तुम्हाला थोड्या वेळानंतर तुमच्याबरोबर शेअर करते, म्हणजे तुम्हाला दाखवते काय आणलंय ते. चहा बघा मी कशाचा बनवायला लागले, गुळाचा चहा बनवते. गुळ घातला यामध्ये. रोज साखरेचा चहा असतोय, आज कधीतरी म्हटलं वेगळं गुळाचा चहा. चांगली उकळी आली चहाला, आयुर्वेदिक गुळाचा चहा. चला पटकन चहा देते सगळ्यांना अगोदर. झालं का तुझं चहा पिऊन ऐश्वर?
काय?
तुझ्याकडे काम आहे स्टँडचं.
मला मॅच बघायची.
व्यवस्थित तिथं लाव की स्टँड एवढं लाव. मला स्वयंपाक बनवायचा आहे आता, काय मला वेळ नाही. बरं असू दे, सकाळी मी ठेवते मग ते घेऊन ठेवते. जरा वेळ बसते आता.
बॉक्स मला देणार का मग?
हो चालतंय, घे तुला.
मग आता लावतो, जाऊ का लाव?
लाव, व्यवस्थित लाव. सगळे चप्पल व्यवस्थित ठेव.
बॉक्स मला देणार. डॅडी मॅच
अगोदर ना आपण जे घेतलं होतं का नाही ऑनलाईन स्टँड, ते काय एवढं व्यवस्थित नव्हतं आहे का नाही?
नाही.
त्यामुळे मग हे दुसरं आणलं आणि हे चांगलं भेटलं हे तसं आहे का नाही, स्ट्रॉंग आहे चांगलं.
ठेव इथं.
लाव व्यवस्थित. गाऊन पण चांगले मिळले का नाही?
तुला पसंत आहेत ना?
पसंत आहेत मला असे, म्हणजे क्रशचे वापरून बघायचे होते एकदा, म्हणून मग हे घेतले. मग अशी मी म्हटलं होतं माझ्यासाठी काहीतरी घेतलेलं आहे. दोन गाऊन घेतलेत रेग्युलर यूजसाठी. गेल्यासारखं म्हटलं, तिथं गेल्यानंतर आठवणीत आलं, घेऊया म्हटलं दोन गाऊन. आणि असे तर होते माझ्याकडं गाऊन, पण आल्यासारखं म्हटलं नंतर सारखं सारखं पण जाणं होत नाही. मग आल्यासारखं दोन गाऊन घ्यावे म्हटले. हा एक कलर घेतला आणि हा एक कलर घेतला. तर चला आता स्वयंपाक बनवायचा आहे, आवरते, चेंज करते आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागते. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लवकरच भेटूया अशाच एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.